नमस्ते मित्रमैत्रिणींनो, आज आहे आपल्याकडे एक छोटासा बेत. आज आपण बनवतोय चहा. ही पळी ह्याच्यामध्ये ठेवली कारण कपाने खूप जास्त क्वांटिटीमध्ये, त्याच्यामुळे कपाने हलवता येत नाही ना, त्यामुळे पळी ठेवली आहे. आज आता सगळे छान बसलेत, त्यांना माहिती नाहीये आपण संध्याकाळच्या वेळेला चहा बिस्किट देतो, पण आपण करणार आहोत चहा आणि आपल्या एका पाहुण्यांनी आणलेत टोस्ट. तर आपण आज संध्याकाळी चहा आणि टोस्ट देणार आहे. म्हणजे पाचच्या चहासाठी आपण चहा आणि टोस्ट. तुम्ही एक मिनिटासाठी बघा सगळे कसे छान बसलेत. होतोय तोपर्यंत सगळे बसलेत. आपण आता चहा ओततोय सगळ्यांच्या कपांमध्ये. मित्रमैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण नवीन नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला त्यामुळे बघता येतील की काय चाललंय, आम्ही काय करतोय हे सगळं तुम्हाला बघता येईल. हे असं करावं लागतंय कारण हाताला चटके बसतात ना, आणि दोन कपात तीन कपात नाही ओतायचे, खूप जास्त कपांमध्ये ओतायचे. आता आमची चाय पे चर्चा चालणार आहे असं म्हणतायत आमचे आजी आजोबा. प्रीती, आता आपण हा सगळा चहा भरलाय, घेऊन ये टोस्ट.
काका कुठे गेले? चला सगळ्यांनी आपला आपला कप घ्या. आजीला दे. थांब. हा, असं पुढे सरकवा नेहमीप्रमाणे. असं ताट एक घ्यायचं आणि पुढे सरकवायचं. हे घ्या, टोस्ट किती घ्यायचे ते घ्या. एक डिश द्यायची का ठेवायला? हे घ्या, घ्या घ्या घ्या. हे काय करा, कोण राहिलं आणखीन? काकू तिथे चहा घेतला का? तिकडे कोण राहिलं का? वैशाली राहिली, वैशाली देऊन ये.
वैशाली.
हा का- घ्या, कोणीतरी सांगा चांगलं झालंय का नाही झालंय. आपण बघ. हे घ्या,
प्रतिभा.
चावी दे, चावी घेऊन जा. घ्या, हे घ्या काका, घ्या घ्या हो, तुम्ही पण घ्या.
बस बस.
आता काय म्हणलात तुम्ही?
चांगली झाली का म्हणून
चांगले झालेत का?
हम्म.
घरी केले.
घरी नाही केलेत ते, काल दादा आणि ताई आलते ना, तर त्यांनी आणलेत.
हा, ते त्यांनी आणलं.
गव्हाचे आहे ना?
काल नाही का? हा, गव्हाचे आहेत टोस्ट, त्यांची बेकरी आहे, तर त्याच्यामुळे त्यांनी ते आणलेत,
गव्हाचे.
म्हणून सगळ्यांना एकत्र दिलेत.
एका ठीक आहे.
काका घ्या, काका घ्या तुम्ही, तिकडे पलीकडे पण द्या. घ्या ना, तुम्ही पण घ्या.
घेतलं ना.
ह्या आहेत आमच्या कुलकर्णी आजी. नमस्ते म्हणा.
नमस्ते.
कसं वाटतंय?
छान वाटतं.
हा, म्हणजे तुम्ही आता नवीन असले तरी पूर्वी होता, म्हणजे जुन्याच आहे तुम्ही, हो की नाही?
पूर्वी होते. हो.
त्याच्यामुळे तुम्ही नवीन नाही, तुम्ही ओळखीच्याच आहे.
ओळखी.
पायाखाली.
कोण आलं होतं?
त्यांच्या औषध.
हा, ते चहा कर, चहा गरम करून त्यांना दे. तुम्ही येताय का खायला?
मला काहीच माहिती नाही. मी इतक्या वेळ आतमध्ये वाट बघितली आणि फेऱ्या घालायला निघाले.
पार्टी सुरू आहे. या या. हा, मग फेऱ्या संपल्या की या. झाल्या का फेऱ्या?
मला साडेसहा वाजतील. आता आत्ता सुरुवात आहे माझी.
बर बर, अगोदर खाऊन जा मग
आता अजून काय
काय खायचं?
टोस्ट.
ऐकू. चहा आणि टोस्ट.
चला आणा गरम चहा.
आता सुरुवात आहे फेऱ्यांची.
हो ना,
तर औषधाकरता मी थांबले, तो येतोय मुलगा म्हणून.
अगोदर खा आणि मग जा. स्टूल. हा
नको, मी उभे नाही घेत.
नाही, बसा दोन मिनिट, दोन मिनिट बसा. ए दे, हा दे,
ठीक आहे, तुम्हाला घे.
ह्याच्यात दे ना, भांड आहे ना हे.
वैशालीला टोस्ट नाही दिले तुम्ही? दिले का? दे, फेकून दे म्हणा कोपऱ्यात कुठेतरी. यस,
तरी म्हणलं नाही तर सगळ्यांना बोलवावे तिकडे.
फक्त ते पलीकडे पलीकडे. हा थांबा. हा टोस्ट, हे अगदी हे गव्हाचे टोस्ट आहेत.
हो.
ते त्यांनी आणले, त्यांची बेकरी आहे.
एक पुरे का?
नाही घ्या, आणखीन एक घ्या. कोणाला हवाय? तुम्हाला हवाय का? घ्या, कोणाला हवाय त्यांनी घ्या. त्यांना द्या तिकडे पलीकडे सरकून. बस. एकत्र चहा पिल्यावर बरं वाटतंय का नाही? हम्म,
एकटा एकटा तर रोजच पिते. एखाद्या हा
एकटे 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 पिलं जातो ना रोज.
एखाद्या तासही पिला पाहिजे.
मी चहा बंद केलाय प्यायचा, चहा बंद केलाय प्यायचा. मी सांगितलं माझ्याऐवजी प्रीती तू पी चहा.
तुला घे ना.
घे ग.
जरा मोठा घे.
नाही घे ना, घ्या ना त्याच्यातले.
मला नको.
का आता
आता फक्त तिचाच व्हिडिओ कर. मधी बसली आहे ना
तरी खाते नाही.
खा ग. ते बघ काढला, तिला पण घेतलं व्हिडिओ आहे ना प्रीती.
असं
चहा कसा झालाय त्याच्यापेक्षा टोस्ट कसे झाले ते सांग. हा, सुधाजींना वाटलं की घरी बनवलेत है ना.
हम्म, असं इकडे बोलवलं ना म्हणून म्हटलं.
इकडे बोलवलं.
मग एकत्र एकत्र कसं खाणार आपण?
छान झालं.
नाही तर धावपळ सुरू असते.
काही छान झालं.
छान झालेत ना? तिकडे तिकडे मागे
छान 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 झालं.
काय झालंय छान?
सुंदर झाली, छान झाली.
सुंदर झाले.
हाताने नाही बनवलेत ते, बेकरीवाल्यांनीच बनवलेत. आपल्याला ते काल दादा आले होते ना भेटायला, त्यांनी दिलेत. आता उरलेले उद्या नाही परवा सकाळी, एक दिवस ब्रेक, परवा.
ते पॅकेट पॅकेट होते ना.
हा ते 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 पॅकेट पॅकेट काल नाही का होते.
मी आम्हाला सगळ्यांना देताय आणि तुम्ही कधी खाणार?
चहा आणि टोस्ट खाऊन झालंय, एक तास झालाय. आणखीन आम्ही गप्पा मारत बसलोय. आमच्या एका पाहुण्यांनी, आमच्या ताईने एका आंबे आणले होते. आता ते आंबे पावसाळी हवा आहे त्याच्यामुळे खराब होतील.
चहा पिऊन एक तास झाल्यानंतर आता आम्ही सगळ्यांना आंब्याचा आस्वाद देतोय. घ्या चला, दोन फोडी घ्यायच्या.
दोन नाही, एकच घ्यायला बाबा,
बरं ठीक आहे, एक घ्या, तुम्हाला जेवढी घ्यायची तेवढी घ्या.
एकच घ्यायचं.
हा, हे म्हातारा माणूस एकच फोड म्हणतोय. आ? हे हे सगळ्यात सगळ्यात तरुण माणूस आहे हे.
हे बघा, आपल्या तब्येतीला बघायचंय.
घ्या.
आता पावसाळा लागला ना की माझे मग आहे.
सगळ्यात तरुण आणि म्हातारं कोण आहे सगळ्यात?
हा, सगळ्यात म्हातारी मीच आहे, हाय ना?
चला सुरुवात.
तिकडे पलीकडे तसं तसं फिरवा.
काकडे
दोन दोन फोडी घ्या सगळ्यांनी.
घेणार ना?
हम्म, घे ना.
थांबा थांबा, त्यांना घेऊ द्या, त्यांना घेऊ द्या. घ्या घ्या घ्या. कुलकर्णी आजी घ्या घ्या.
घ्या काय घेतले.
सगळ्यात म्हातारं कोण आहे सांगा बरं.
सुद्धा आजी.
हा, ते द्या, द्या इकडे. वैशालीला द्यायची, तुम्ही घ्या. प्लेट प्लेट प्लेट. ए प्रीती, आलेस मी हिला देऊन, वैशालीला देऊन. काय चाललंय तुझं? तू का नाही आली तिकडं? हा, काय चालली गडबड गडबड? चला मँगो खाओ. खूप वेळ झाला चहाला. आणखीन घे. तुला काढून ठेवू का कशात तरी? थांब थांब. आमच्या वैशालीला खाऊ ठेवलाय. खाऊ म्हणजे कसला खाऊ आहे? हा खाऊ आहे, औषध गोळ्यांचा खाऊ. ह्याच्यात ठेवते आता. थांब, आणखीन ठेवते. हा खा. आतमध्ये कोण आहे? देऊ का तुला?
काय मला नको.
का?
ऐका ना.
हा, हे बघा, खाऊन झालं की कसे एक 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 निघालेत आपल्या आपल्या
शयनकक्षामध्ये.
शयन कक्षमध्ये. व्यायाम करायचंय, झोपायचं नाही, चालायचंय थोडं, अजिबात बसायचं नाही एका जागेवर. एक एक कसे निघालेत.
डॉक्टर म्हणले पोटात पाणी नाही, काय नाही आणि बाथरूमला तुम्हाला सारखं होतं.
हा, इथं आल्यावर कसं वाटलं?
छान वाटलं.
किती दिवसांनी भेटलात?
किती दिवसात परत दिवसात भेटले.
एक दीड वर्षांनी.
हां,
हा, है ना? छान वाटलं का?
होय.
हम्म,
दिवाळीच्या वेळेला आपल्याला.
दिवाळीच्या वेळेला ना. आता चष्मा बिष्मा मस्त पैकी.
हो. हो.
आणि ऑपरेशन होत नाही म्हणून सांगितलं. मी इतकं मला वाईट वाटलं.
हम्म. हम्म. रडू आलं, गोंधळ घातला, रडले, हा हाय ना, सगळं केलं हाय ना.
नाही, मग ते डॉक्टर म्हणले, बहिणीला सांगितलं ऑपरेशन होत नाही, जीव डोळ्यात जीव नाही.
हम्म. हम्म.
आणि ते म्हणले नंबरचा चष्मा देते म्हणले.
हम्म.
आणि बहिणीनं तेवढं ऐकलं ना मी, ते इतकं टेन्शन आलं, बोलायचं काम नाही, टेन्शन आलं.
आता ते
माझं कसं व्हायचं,
कसं व्हायचं, कसं व्हायचं, आणखीन चांगली आहे, ठणठणीत आहे तब्येत.
कसं व्हायचं?
थोडं थोडं होत असतं काय काय. हम्म?
सर्दी, ताप, खोकला, घसा पॅक, उन्हाळा गेले तर मग मी म्हणलं काळजी करू नको बहिणीला.
हम्म. हम्म. ते ते होत असतं ना सगळ्यांना. हम्म.
मी.